इकडे पहा. हम्म मोनाताई, हा ॲडव्होकेट साहेबा बसलं ताई. कसा वाटला आजचा कार्यक्रम? आजचा भोंडल्याचा कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला? तुम्हाला तुम्ही उशीर झाले ना तुम्हाला यायला? नेक्स्ट टाइम उशीर नाही करायचा. आजचा कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला? आवडला का? आवडला, बरं बरं. कार्यक्रम कसा वाटला रे आजचा? हां चला, बे इंटरव्ह्यू बसायचा. हे गाणे कधीपासून तुम्ही गाता सांगा? हे कोण का कोणता कार्यक्रम केला होता आज?
आज भोंडला केला आणि भोंडला खरं महाराष्ट्राची परंपरा भोंडला आहे, खरं दांडिया नाहीये.
बरं,
म्हणून आज मी आवर्जून भोंडल्याला आली आहे. मला
अगदी छान. आणि हे गाणे वगैरे कधीपासून गाता तुम्ही हे सगळे?
आम्ही आमच्या लहानपणापासून भोंडल्याची गाणी म्हणतो.
अच्छा, अगदी छान. आणि हॅलो, काय आणलं तुम्ही आज खिरापतमध्ये? ओय
करायची का ते इकडे?
ओय ओय, खिरापतमध्ये तुम्ही काय आणलं होतं? लाजले का? आणलं नाही का काही? काही आणलं नव्हतं का तुम्ही आज? लाजल्या मग तुम्ही सांगा ना काय.
वडापाव.
हां सांगा तसं बघून घ्यायचं. बरं, तुम्हाला उशीर का झाला होता यायला?
बरं नाहीये म्हणून.
अच्छा, पण कसा वाटला आमचा कार्यक्रम? आणि तुमचे पे तुमचे पेढे खूप छान होते खरं, उपवासासाठी खूपच फायदा, आम्हाला चांगलंच वाटलं खूप. Thank you.
Yummy yummy आहे, छान आहे, आशाने आणलेलं.
आणि गाणे खूप छान गायले तुम्ही सगळे, एकापेक्षा एक. प्रोफेसर मॅडम, अ प्रोफेसर मॅडम, उशीर का झाला यायला? आताही कॉलेज सुरू होतं का रात्रीच्या वेळेस? नाही ना? नेक्स्ट टाइम लवकर यायचं. हां चला, thank you. मला तर हा आमच्या भारती विहार सोसायटीचा भोंडल्याचा कार्यक्रम नक्की सगळ्यांना आवडला असेल तर सगळ्यांकडे हा महाराष्ट्राची जी परंपरा आहे भोंडल्याची, हे नक्की करा. आणि सगळ्यांना जय माता दी. घेऊया. गौरीताई, तुमचं जे ते डिझाय डिझाईन आहे ते काय बनवता तुम्ही सांगा आम्हाला पहिले.
आता नाही, आता नंतर.
अच्छा, भूक लागली का? खिरापतची भूक लागली आहे. <laughs>